गणपती बाप्पा.
देखील शिकू. चला या चित्राचे काळजीपूर्वक निरीक्षण करूया. जेव्हा आपण या चित्रात झूम करतो तेव्हा आपल्याला हजारो RGB ठिपके दिसतात. जेव्हा आपण कोणतेही प्राथमिक रंग मिसळतो तेव्हा परिणामी रंगांना दुय्यम रंग म्हणतात. जेव्हा लाल आणि निळा रंग मिसळला जातो तेव्हा तो जांभळा रंग बनतो. त्याचप्रमाणे जेव्हा लाल आणि हिरवा रंग मिसळला जातो तेव्हा तो पिवळा रंग देतो. चला रंग मिश्रण चाक बनवूया. चला हाय स्पीड मोटर वापरूया. आपण पॉवर सोर्स म्हणून बॅटरी वापरूया. आपल्याला हाय स्पीड मोटर चालविण्यासाठी मोटर ड्रायव्हरची आवश्यकता आहे. हाय स्पीड मोटरला मोटर ड्रायव्हरशी जोडा.
वहिनी या.
आम्ही त्याला ऐकत होतो सर, खूप छान आहे. हो हो.
फोटोवाले थोडे कमी
नमस्कार सर.
हो, 5 मिनिटं.
जी संकल्पना याला आपण आयडियल सेंटर म्हणतो. आता या आयडियल सेंटरमध्ये आपण काय केलंय की विद्यार्थ्यांच्या भविष्याचा दृष्टीचा विचार केलाय आणि आपण हे एक संकल्पना इथे राबवलेली.
आहे का व्हिडिओ? नाही आला.
अभ्यासक्रमाचं सर तिथे आहे.
तिकडे आहे.
लॅबमध्ये आहे आणि तिथे आणखी एखादी लॅब, तिथे पण पूर्ण अभ्यासक्रमाचे व्हिडिओ आहे. तिथे फक्त जनरल व्हिडिओ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत वर्धा जिल्ह्यामध्ये ज्या 8 आदर्श शाळा तयार करण्यात आल्या, त्या आदर्श शाळेमध्ये अजून आधुनिक पद्धतीच्या शैक्षणिक सुविधा या निर्माण करण्यात आल्या. त्याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आज घेण्यात आला. विशेष करून ह्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या शिक्षकांना मार्गदर्शन करण्याकरता ग्लोबल टीचर म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आलं. ते रणजितसिंह डिसले आज या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी उपस्थित शिक्षकांना, विद्यार्थ्यांना, गावकऱ्यांना मार्गदर्शन केलं. AI training academy ही Maharashtra शासनाने सुरू करावी अशी मागणी या संदर्भात आज करण्यात आली. या संदर्भातला प्रस्ताव मागण्यात येईल आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार त्या ठिकाणी निश्चितपणे याच्यावर सरकार सकारात्मक विचार करेल. येणाऱ्या काळामध्ये Maharashtra तल्या ज्या शासकीय शाळा आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहे, याचा दर्जा सुधारण्याचा प्रयत्न, सततचा प्रयत्न राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे करीत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून त्यांच्यासोबत एक MOU करून त्या संदर्भात काही चांगल्या गोष्टी त्यांच्या घेता येईल का, हा प्रयत्न राज्य शासनाचा सुरू आहे.